राजकीय समझोता मुंबईसारख्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचं उद्या सरकार आलं तर त्याची चर्चा काय होणार आहे की एकनाथ शिंदे बरोबर समझोता होता पण काही चांगली परिस्थिती दिसत नव्हती. अजित पवार समझोता होता तोही काही त्या ठिकाणी दिसत नाही. पण उद्याचा असणारा खासदार निवडून आले तर चर्चा हीच होणार आहे की मनसे बरोबर मनसे बरोबर समझोता केला म्हणून असणारा. मी इथल्यातल्या बिहार आणि उत्तर प्रदेशमधल्या माणसाला असणारा प्रश्न विचारतोय की ही आतापर्यंत तुम्ही असणाऱ्या या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला मतदान करत आहात, मोठ्या प्रमाणात करत आहात. मागच्या वेळेस असताना पाच लाखाने तुम्ही असताना सीट निवडून काढली अशी परिस्थिती. उद्याचा असताना पुन्हा हा उमेदवार निवडून आला की ज्याच्याबद्दल आता सांगितलं जाते की मतदारसंघात दिसतच नाही, त्याच्यावरतीने कार्यकर्ते फिरतायत आहेत असं दिसतंय. मी इथल्या असताना बिहारमधला असेल, उत्तर प्रदेशमधला असेल, इतर राज्यामधला असेल, सीट निवडून आल्या मनसेबरोबर आल्या आणि मनसेने उद्या असताना भूमिका घेतली की उत्तर भारतातला आणि उत्तर प्रदेशमधला, बिहारमधला आणि इतर प्रांतातला माणूस याला महाराष्ट्रामध्ये राहता येणार नाही, राहता येणार नाही तर आपण करणार काय? धोका तिथं दिसत असताना सुद्धा आपण असताना बीजेपीला मतदान केलं. बीजेपीचे समर्थक आहात याची मला कल्पना आहे पूर्णपणे, पण समर्थक असल्यानंतर आपल्याच पायावरती धोंडा पाडून घ्यायचा का याचा निर्णय आपल्याला त्या ठिकाणी करावा लागणार आहे. आणि म्हणून उद्या आपल्या पायावरती धोंडा पाडायचा नसेल तर कुठेतरी नाराजी आपण दाखवली पाहिजे, कुठेतरी हे आम्हाला मान्य नाही हे आपल्याला दाखवावं लागेल. आणि सगळ्यात चांगलं दाखवण्याचं ठिकाण म्हणजे मताच्या स्वरूपामध्ये दाखवण्याचं ठिकाण असं मी त्या ठिकाणी मानतोय. मताचं ठिकाण हे सगळ्यात महत्वाचं ठिकाण. बरोबर संदेश पोचतो की उद्याच्या विधानसभेमध्ये हा आमचा संघटन आपल्या बरोबर नको अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे आपल्याला असायला मनसे नको, कारण का इथला असणारा लोक चिंतेत आहेत. आपल्याला मत उत्तर भारतामधला, उत्तर प्रदेशमधला, बिहारमधल्या माणसांनी एक लक्षात घ्यावं की यावेळेस तुम्ही असताना भारतीय जनता पक्षाला मतदान दिलं तर स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेणार आहात हे लक्षात घ्या. स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेणार आहात.
कारण भारतीय जनता पक्षाची राजकीय समझोता हा मनसे बरोबर झालेला आहे आणि मनसेची भूमिका ते शहाण्णव रुपये होण्याची शक्यता आहे, नाईन्टी सिक्स रुपीज होण्याची शक्यता आहे. देश चालवणं आणि कुटुंब चालवणं फार वेगळं आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. देश चालवणं आणि कुटुंब चालवणं हा फार वेगळा नाही. देश हे लहान, देश हे मोठं आहे, कुटुंब हे लहान. एक उदाहरण देतो. समजा एखाद्याचा महिन्याचा पगार वीस हजाराचा आहे आणि दुर्दैवाने त्यांनी असणाऱ्या बँकेचं कर्ज काढलं आणि बँकेच्या कर्जाचा हप्ता बारा हजाराचा असेल, त्याला काय कारणास्तव भरता आला नाही आणि तो हप्ता सोळा हजारावरती गेला, त्याच्याकडे राहिले किती शिल्लक? शिल्लक किती राहिले? चार. आता ज्याचा पगार सहा हजार आहे, वीस हजार आहे, तो चार हजारात आपलं घर चालवू शकतो का? आता मोदीने शंभर रुपये उत्पन्न होतं, त्या शंभर रुपयाच्या उत्पन्नापैकी शहाण्णव रुपये हे कर्जामध्ये जाणार आहेत, राहिले किती शिल्लक? चार रुपयामध्ये देश चालू शकतो का? चालू शकत नाही. मग मोदी आता काय करणार आहे? तर इथे असणारा पैसा कोणाकडे आहे? तर व्यापाऱ्याकडे आहे. व्यापार कोणाकडे आहे? ते इथे असणाऱ्या मारवाडी समाजाकडे आहे, गुजराती समाजाकडे आहे, राजस्थानी माणसाकडे आहे. त्याच्यामुळे देश चालवायला पैसा पाहिजे. त्या देश चालवायला पैसा पाहिजे म्हणजे उद्याच्या धाडी कोणावरती पडतील? मारवाडी, गुजरात. मोदींना आपण राज्य करायला दिलं, पण मोदींनी राज्य करण्याच्या ऐवजी या देशातले सतरा लाख कुटुंब धाडीच्या भीतीमुळे त्यांनी नागरिकत्व सोडलं आणि बाहेर गेला, अशी परिस्थिती आहे. मी ह्याच गुजराती माणसाला विचारतो, तुम्हाला हेच राज्य पाहिजे? गुजराती माणूस कांगोमधनं परत आला, नायरोबीमधनं असणारा परत आला, साऊथ आफ्रिकेमधनं असणारा परत आला. त्यांनी ती सगळी परिस्थिती बघितलेली आहे. तेव्हा पुन्हा तुम्हाला असणारा ती परिस्थिती बघायची आहे का, याचा असणारा निर्णय इथल्या गुजराती माणसाने घेतला पाहिजे. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी करतो. मित्र, तेवढंच नाही, तर गेल्या दहा वर्षाच्या दोन हजार चौदा पासून ते हे इलेक्शन येईपर्यंत मोदींनी या देशाला कंगाल केले हे आपण लक्षात घ्या. मोदी ज्यावेळी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले त्या दिवशी या देशावरती शंभरातले सव्वीस रुपये कर्ज होतं. शंभरातले सव्वीस रुपये कर्ज होतं. आज दोन हजार चोवीसला इलेक्शन होत आहे, त्यावेळेस हे असताना शंभरातले, मी इथल्या असताना गुजराती माणसाला सांगतो की पुढची पाच वर्ष दिली ते तुमच्या दारावरती तो आल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या. त्याचा पुढचा टार्गेट हा गुजराती माणूस असेल, त्याचा पुढचा माणूस हा गुजराती गुजराती माणूस असेल, एवढा गुजराती कुटुंब असेल. मोदीच्या याच भीतीने माझे आकडे नाही आहेत, हा कोविडच्या गोळ्यांवरती दिला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या असणाऱ्या सर्व गुजराती माणसाला विचारतो की तुम्ही मोदीला सत्ता द्या, नाही असं नाही, पण माणसं मारण्यासाठी सत्ता दिली आहे का हे सांगा. त्यांनी पैशाला महत्व दिला की माणसाच्या आयुष्याला महत्व दिलं? त्यांनी पैशाला महत्व दिला की माणसाच्या आयुष्याला महत्व दिला? त्यांनी पैशाला महत्व दिला, माणसाच्या आयुष्याला महत्व दिला नाही. असे असताना मौत का सौदागर जो आहे, असा असताना जो मौत का सौदागर जो आहे त्याला मी या गुजराती माणसाला विचारतोय, पुन्हा तुम्ही सत्तेवरती बसणार आहात का? तुम्हाला या दहा वर्षामध्ये त्यांनी त्रास दिला नाही. उत्तर प्रदेशमधला असेल, ओरिसामधला असेल, मध्य प्रदेशमधला असेल, हरियाणामधला असेल, राजस्थानमधला असेल, महाराष्ट्रामधला असेल, तामिळनाडूमधला असेल, तेलंगणामधला असेल, पश्चिम बंगालमधला असेल, यांच्यावरती त्यांनी धाडी घातल्या. यांच्या आकडे आहेत, तुम्ही गुगलवरती सुद्धा चेक करू शकता. आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सगळ्यांना इथं असताना आवाहन करणार आहे की इथला असणारा विरोधी पक्ष हा कमकुवत झाले. काँग्रेस असेल, एनसीपी असेल, कामामध्ये आणि नरेंद्र मोदीला पंतप्रधान करायचं नसेल तर त्याचा बीजेपीचा उमेदवार पाडला पाहिजे आणि ॲडव्होकेट सोनाली हिला असताना आपल्याला निवडून द्यावं लागेल, हे आपण असताना लक्षात. हा कडक.
जाय माझ्या भीमाचा दरारा हाय.
दुश्मन जवळ जाणार.
सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. Thank you.